नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहोत दिग्विजय तानाजी पाटील यांच्या घरी, म्हणजे जालू नाना आपले यांच्या घरी आलेलो आहोत. आणि आता आपण पाहत आहात की श्री गुरुचरित्र पारायण सोहळा असा सुंदर असा स्वामी समर्थांचा त्यांनी देखावा आपल्या घरामध्ये केलेला आहे. आपण अ, पाहू शकताय, एका बाजूला औदुंबरचं झाड, त्याचबरोबर स्वामींच्या फोटोची स्थापना, त्याचबरोबर शेजारी आपणाला पालखी दिसते आणि सुंदर अशा गौराई लक्ष्मी येत असलेले असे हे मुखवटे. या बाजूला आपण पाहतोय की गुरुचरित्र पारायण सोहळा, इकडं होम हवन चालू आहे. एक लक्ष्मी होम हवन करत्या. ह्याच बाजूला आपण पहा, गौराईसाठी लागणारे तिच्या आवडीचे सर्व पदार्थ आणि गुरुचरित्र पारायण वाचत असणाऱ्या ह्या गौराई लक्ष्मी आपण पाहतोय. श्री स्वामी समर्थ यांचं गुरुचरित्र पारायण सोहळा, सुंदर असं डेकोरेशन यांनी बनवलेलं आहे. स्वामी सदैव यांच्या पाठीशी राहतीलच, सर्वांच्याच पाठीशी असतात स्वामी. पहा, सुंदर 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 असं आपण पाहतोय भक्तीसागर श्री मुकुंद महाराज यूट्यूब चॅनलवर आणि गणरायाची मूर्ती, फुलांचे आरास, पाहतच राहावा असं सुंदर असं डेकोरेशन. तर मंडळी, तुम्हाला कसं वाटलं आमच्या आटके गावातील गौरी गणपती डेकोरेशन, तेव्हा नक्की कमेंट करून सांगा. आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी भक्तीसागर श्री मुकुंद महाराज यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर सुंदर असा आपण पाहतोय गुरुचरित्र पारायण सोहळा, होम हवन चालू आहे आणि हे आमचे बाल भक्त होम हवनला सुद्धा बसलेले आहेत इथं माता लक्ष्मी बरोबर. तर पहा मंडळी, कसं काय वाटला व्हिडिओ कसं वाटलं डेकोरेशन? तेव्हा नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, पाहुण्यांना पाठवा, मित्रमंडळींना पाठवा आणि येणाऱ्या आपल्या ह्या दहा दिवसाच्या पाहुण्याचं स्वागत असं जल्लोषात करत राहा. नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहोत अण्णा पाटील यांच्या घरी, म्हणजेच पैलवान बजरंग पाटील दादा यांच्या घरी. स्वराज्य पैलवान धाबा आटकी टप्पा. अतिशय सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. होडी केल्या आणि होडीमध्ये गणपती राया विराजमान झालेत, आपण पाहतोय.